अन्या दोस्ता, कुठे आहेस तू अन्या? अरे आज आपल्याला आणलंय काय
बाळासाहेब, काय सिल्वर प्ले बटन आहे.
अण्णा? आज
जिंकलो आपण आज. लय कष्ट केले यासाठी का.
अन्या, आज वर्ष झालं तो ह्या क्षेत्रात आहे. असं काय तुला ही क्षेत्रात येऊ वाटलं?
ते खरं सांगायचं तर ह्या क्षेत्राची सुरुवात म्हणजे अनपेक्षितपणे झाली.
हम्म.
पहिल्यांदा <clears throat> एक शॉट टाकली आणि चौधरवाडीच्या मैदानावर पंढरीशेठ फडके आले होते, त्यांचा डान्सची व्हिडिओ मी टाकली.
हम्म.
व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तीन मिलियन गेला आणि एक हजार सबस्क्रायबर त्याचे पूर्ण झाले.
हम्म.
मग म्हटलं यार, यूट्यूबचा क्रायटेरिया चेक केला तर एक हजार सबस्क्रायबर पाहिजेत. मग चेक केलं पुढं काय मॉनिटाईज होतंय का, तर ते एक हजार सबस्क्रायबरवर मॉनिटाईज काय होत नव्हतं. त्याच्यासाठी पाहिजे चार हजार तास watch hour, pure watch hour पाहिजे. मग ते कसं करायचं तर मुलाखत घेतली पाहिजे. मग मुलाखत घ्यायची म्हणलं तर मग पहिली मुलाखत घेतली यूट्यूबवरती भागोजी दगडे पाटील यांचं सुंदर बैल. भागोजी दगडे पाटील आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या बैलाची आणि त्यांच्या पूर्ण शर्यत प्रवासाची मुलाखत आपल्याला मिळाली. त्याच्यानंतर तुमच्या झलकची मुलाखत घेतली कोराळ्यामध्ये आणि आर्मीची मुलाखत घेतली आणि सगळ्यात मोलाचं सहकार्य सुरुवातीच्या काळात लागलं तर ते सासवडचे बाबा जगताप. सासवडच्या फाटीवरती बिनजोडच्या शर्यती चालायच्या आणि त्यांनी मला सांगितलं तुला कधी काही कसली गरज लागली तर मी आहे इथं, फक्त मला येऊन भेटायचं. आणि तिथं मी बिनजोडचं शूटिंग कंटिन्यू एक महिनाभर केलं बंदीच्या काळामध्ये आणि ते व्हिडिओ टाकले. ते व्हिडिओ फुल चालले. त्याच्यात तर सगळ्यात टॉपचा व्हिडिओ होता शंभू अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरची जोटं मोडून केलेली बिनजोड. हा माझा प्रवास सुरुवात आणि तिथून पुढं चॅनल. तर मग सासवडपासून तो प्रवास चालू झाला. खरं तर <clears throat> सुरुवातीच्या काळात मला बरेच फोन धमक्या आल्या की बंदीच्या काळात तो बिनजोड शूटिंग करतोय, तुझं चॅनल बंद करायच्या, पार प्रांत ऑफिसमधून धमक्या आल्या. तर असं मला फोन केलं तर ते यूट्यूबर्सचेच होते फोन, दुसऱ्या कोणाचे. आणि मग <clears throat> लाईव्हच्या मध्ये खरं तर सबस्क्रायबर जास्त वाढले माझे आणि लाईव्ह मला करता येत नव्हतं, एवढी साधना नव्हती. काम नुकतंच सोडून दिलं होतं बाळासाहेब आणि पेमेंट बंद, सगळं बंद. तरी पण त्या काळात एक लॅपटॉप घेतला आणि एक छोटा हँडीकॅमवरती आपण सुरुवात केली खरं तर या सगळ्या गोष्टी. <clears throat> आणि तिथून पुढं हा प्रवास चालू झाला आणि आपलं पठारवाडीचं बुलेटचं मैदान झालं, तिथं भारत आणि काशी विन झाले, सुंदरचा दोन नंबर आला आणि त्या मैदानाची लाईव्ह स्ट्रीम आपण केली होती. आणि ते काम तसं ह्यांच्याकडं होतं, खिल्लार महाराष्ट्राची शान एस टी सी चॅनल होतं. पण ते काम आपले पुसेगावची यात्रा कमिटीच्या लोकांना आवडलं आणि त्यांनी आप अप्रिशिएट केलं आपल्याला. आणि पहिलं काम मोठं आपण त्यांच्या पुसेगावच्या मैदानासाठी आपण गेलो, लाईव्ह केलं. तिथं दुसऱ्या दिवशी कोणी थांबलं नाही. तिथलं फायनलच्या दिवशीचं लाईव्ह आपण आपल्या चॅनलवरती केलं आणि मग तिथून पुढं चॅनल थोडा थोडा उजळत आला आणि कर्जत जामखेडचं मैदान अं, दुसरं पर्व ते आपण आपल्या चॅनलवरती त्यांनी आपल्याला दाखवायची संधी दिली. आणि आयुष्यभर या प्रवासात पुसेगाव यात्रा कमिटी, सुशांत जाधव, नितिराज जाधव आणि संजय जाधव काका आणि पूर्ण टीमचे म्हणजे ऋणी राहील आपण. असा सुरुवात झाली.
त्यो <clears throat> त्या क्षेत्रा कामातल्या क्षेत्रातला प्रवास आणि ह्या युट्यूब क्षेत्रातला प्रवास कसा असा असा आनंद कुठल्यात जास्त आहे?
आनंद म्हणण्यापेक्षा कष्ट हे सगळीकडेच अं, आहेत. त्या कामाच्या क्षेत्रात मी सुरुवात केली होती फक्त पाच हजार रुपये पगारावर आणि कॉम्प्युटरचा थोडंफार नॉलेज आणि एक बेसिक कोर्स झालेला नेटवर्किंगचा आणि त्याच्या ह्याच्यावरती मी सुरुवात केली. तर मला अपेक्षित होतं की मी घरापासून, म्हणजे माझे वडील अपंग असल्यामुळे मी घरापासून फक्त थोड्याशा दूर अंतरावरती पुण्यात काम करावं, जवळ आपल्याला जाता येईल येता येईल, पण ते माझ्या नशिबातच नव्हतं. तिथं पण खडतर हे आलं सुरुवातीला आणि मला जायला लागलं डायरेक्ट you पीच्या बरेलीची पहिली साईट मला मिळाली. बरेलीत काम केलं, पूर्ण अशा पद्धतीने केलं की एअरफोर्स, इंडियन आर्मीचं एअरफोर्सचं काम होतं ते केलं. आणि कंपनी म्हणली की नाही, तू तू ज्या पद्धतीने बाहेर काम केलं तर तुला इथं पुण्यापेक्षा तू आम्हाला बाहेरच ऑल ओव्हर म्हणजे काम करावं लागेल तुला. आणि मग तिथून पुढं सलग चौदा वर्ष पूर्ण भारत पिंजून काढला. आसाम, <clears throat> Karnataka, Tamil Nadu, अं, तुमचं पश्चिम बंगाल असेल, अं, बिहार असेल, पंजाब असेल, उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, टोटल सगळ्या राज्यामध्ये जम्मू काश्मीरचं वरती काम केलं आणि सगळ्या ठिकाणी इंडियन आर्मी आणि एअरफोर्सला सुविधा, नेटवर्किंगच्या सुविधाचं काम केलं. आणि कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट गेलं, दुसऱ्या कंपनीला मेंटेनन्सचं कॉन्ट्रॅक्ट गेलं आणि कंपनीने अचानक घरी बसलं. ज्या दिवशी सुरुवातीला कामावरती गेलो होतो तर माझे मित्र आहेत माळेगावचे दिलीप खोमणे, ते पण मला फलटणच्या मैदानावरती न्यायला आले होते. आणि ज्या दिवशी आम्ही काम संपवलं त्या दिवशी अं, ह्याला होतो आम्ही ऋषिकेश, ऋषिकेश प्रयागराज, तिथून मी बोलेरो घेऊन आम्ही निघालो. आणि येता येता जेवढी रस्त्यामध्ये तीन ज्योतिर्लिंगांची यात्रा केली आम्ही, ओंकारेश्वर असेल, मा उज्जैनचं महाकाल मंदिर असेल आणि आपल्या महाराष्ट्रातलं भीमाशंकरचं. आणि मग आम्ही घरी आलो आणि तिथून पुढे दुसऱ्याच दिवशी मी मैदानावरती जायला सुरुवात केली. असा माझा प्रवास चालू.
बैलगाडी क्षेत्रातला <clears throat> काय असं तुम्हाला अडथळा, अडअडचणी आल्या असतील की?
अडीअडचणी म्हणजे आपल्याकडे एकतर भांडवल नव्हतं ज्यावेळेस आपण हे काम चालू केलं. तर लाईव्ह स्ट्रीम सुरुवातीच्या काळात चांगली झाली, लॅपटॉप घेतला होता आणि चांगलं झालं. नंतरच्या काळात मैदानावरती जायचं म्हणलं तर पैसे लागतात. तिथं मैदानावरती तुम्हाला कोण पैसे देईल किंवा नाही देईल ह्याची काही गॅरंटी नसते. मग कंटिन्युअस मैदानावर जायचं म्हणलं तर दररोज तुमच्या खिशात कमीत कमी पाचशे रुपये तरी पाहिजे. मग आता घर चालवायचं, मुलांचं शिक्षण आहे आणि या सगळ्या गोष्टीत हे करता करता अडचणी भरपूर आल्या. नंतरच्या काळात ते लॅपटॉपवरती आणि त्या हँडीकॅमवरती लाईव्ह करणं शक्य नाही. मग आपण वाढवू करू करत करत जर मैदानावर जात थोडी आर्थिक परिस्थिती जास्त डाऊन झाली आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम आले. नंतर हळूहळू आपण पुन्हा एकदा अपग्रेड करायला सुरुवात केली, पी सी घेतला, हे केलं. पण आता तोपर्यंत आपल्या कामाची क्वालिटी डाऊन झाल्यामुळं काम आता आपल्याला सध्या भेटत नाही. पण आता सध्या आपण क्वालिटी इम्प्रूव्ह केलेली आहे, तर भेटतील भविष्यात. मी तुम्हाला सांगतो, मी पी थ्री लाईव्ह पवन यादव यांची पण काम करतो सध्याला, एस टी सीचं पण काम केलं आहे, डी एस स्पोर्ट्सवाले आपले रुपनवर सर त्यांनी पण भरपूर आधार दिला, पी एस एल पृथ्वीराज गार्डी ह्यांनी पण भरपूर कामं दिली मध्यंतरीच्या काळात. आणि या सगळ्यांचं या प्रवासामध्ये खूप असं मोलाचं सहकार्य लागलं, त्याच्याबद्दल त्या सगळ्यांचे पण आभारी आहे.
आता बैलगाडी क्षेत्र सोड वाटतं का चांगलं ठेव वाटतंय?
म्हणजे सुरुवात ज्या टायमिंगला मला या क्षेत्रात यायचं होतं बाळासाहेब, त्यावेळेस एक तर होतं पहिलं प्रेम, कारण आपण कामावरती गेलो, चौदा वर्ष गॅप पडला आणि नंतर परत आलो, तर ती एक ओढ कायम मनात असायची की मी माझे मॅनेजर आम्ही सो सोबतच एकत्र प्रवास करत होतो.
हम्म.
तर त्यांना सांगितलं की मी ज्या दिवशी घरी जाईल त्या दिवशी बैलगाडी शर्यतीला जाईल. ते म्हणले येडापणा करू नको, दुसरी कंपनी आपण जॉईन करू. मला दोन ऑफर आल्या चांगल्या पगाराच्या, पण दोन्ही मी रिजेक्ट केल्या. मी दोन्ही ठिकाणी गेलो नाही आणि मी इथंच थांबलो. मग इथं म्हणजे एक वेगळी मजा होती. पण नंतर हळूहळू थोडंसं क्षेत्र वेगळ्या वळणावरती चाललंय आता.
बैलगाडी क्षेत्रात आता सध्याची चालू परिस्थिती कशी आहे?
बैलगाडी क्षेत्रात
मित्र परिवार वाढतोय का?
खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या गावातील मित्र आज आपण तुमच्या रील्स असतील किंवा मी लाईव्हला जातो, तिथं गेल्यावरती तर त्यांना तुमचं जरी नाव सांगितलं तरी ते प्रत्येक गावात म्हणतात, अरे ते बाळासाहेब का, एक नंबर, आम्ही फॅन आहे त्यांचे. आणि आपल्याला पण आज खाली पंढरपूरपासून कर्जतचा कर्जत जामखेड असेल, आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी, कोल्हापूरला पण मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, परत इकडे निफाडपर्यंत गेलो मी. सगळीकडं मित्रपरिवार आणि सगळे चांगल्या प्रकारचे लोक, सगळे मोठे लोक म्हणा, छोटे लोक, बैलगाडा मालक सगळे ओळखीचे झालेत आणि सगळ्यांचं प्रेम असतं आणि त्याच्यामुळेच आज हा एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण आज पार केला.
बैलगाडी क्षेत्रातले मित्र परिवार हा असा गुंपलेला असा चांगला तुम्हाला सहवासात वाटला का?
हो.
हो, नक्कीच अं, खूप गुंफलेलाच आहे, कारण या क्षेत्रामध्ये आपण जर ज्यांना भेटतो तर त्यांना प्रत्येकाला शुभेच्छाच असतात आपल्या की मैदानासाठी. आपल्या मनात तर कधीच असं कोणाबद्दल काय नाही, सगळ्यांचं प्रेम जास्त आहे आणि हा या क्षेत्रातली मैत्री ही दररोज वेगवेगळी वाढत वाढतच चालली, कधी कमी नाही होत.
बैलगाडी क्षेत्रातली मैत्री आणि दुसऱ्या व्यवसायातली मैत्री कशी वाटते?
नाही, आता कसं आहे, बैलगाडी क्षेत्रातली मैत्री बघचाल आणि मी एवढं चौदा वर्ष काम केलं, आता माझे मित्र आहेत, मी थोडं त्या व्यवसायापासून थोडं लांब झालो तर ते सगळे विसरून गेले.
हा.
चौदा वर्षाचं काम त्यांनी एका वर्षात विसरावं विसरवलं, कारण ते ऑल ओव्हर इंडियामधले आहेत.
हा. हा.
तर मीच त्यांना कॉल करत असतो मधून, अरे तुमचं काय चाललंय काय नाही असं. प्रत्येक जण या आयुष्यात व्यस्त आहे, पण ही जी टीम आहे आपली बैलगाडा क्षेत्रातली ही कायम एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते.
आणि तुला शुभेच्छा अनेक एक बार. असाच शरद अड्डाचं नाव मोठं करत चाल. माझ्या सुद्धा रील्स तुझ्या असतात, मला सुद्धा म्हणतात माणसं शरद अड्डा आला, शरद अड्डा आला. पण काही असो मित्रांनो, आमच्या दोघांची दोस्ती या युट्यूबची बैलगाडी क्षेत्रामुळे चाललेली या. आम्ही दोघांनी खूप असा प्रत्येक गोष्टीचा आम्ही अभ्यास कर अभ्यास करत असतो आणि बैलगाडी क्षेत्रातील आपल्या प्रेक्षक मायबापांना कसा आनंद देता येईल हे आम्ही दोघांचा सतत प्रयत्न चालू आहे.
अनुभव घेतलाय. <laughs>
येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा आपल्या सर्व बैलगाडी मालक असतील, चालक असतील, पाहणारा वर्ग असेल, यांना आम्ही भरभरून असा हसण्याजोगत व्हिडिओ शंभर टक्के बनवणार आहे. आणि प्रत्येकाच्या मनातला आणि दिलाचा राजा अण्णा आणि ह्या बाळासाहेब तुम्हाला नवीन व्हिडिओ मध्ये लवकरच पाहायला दिसेल.
नमस्कार मित्रांनो, अं, खरं तर ह्या गोष्टीसाठी एवढं केलं होतं, पैसा कमवायचा भरपूर कमावला, पण ही गोष्ट एक आपल्याला माइलस्टोन ठरली. पंढरशेठ फडकेंची रील असेल किंवा राहुल भाईंच्या मथुरची रील असेल, तिथून झालेला हा प्रवास आणि हे यश हे सहजासहजी मिळवायला वर्षे आणि बरेच पैसे आणि बराच वेळ खर्च करायला लागतो. तर हे सहजासहजी मिळत नाही कोणाला. तर इथून पुढं ही आत्ता सध्या माझा चॅनल डिमॉनिटाईज आहे. माझं चॅनल लवकरच मॉनिटाईज झाल्यानंतर मी पुन्हा एकदा अ, स- सर्व मैदानावरचे आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईल. बाळासाहेबांनी अ, या प्रवासामध्ये चांगल्या प्रकारे साथ दिली, तर तुमचं सुद्धा आभारी आहे.